ज्या अर्थी तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केलंय त्या अर्थी तुम्ही देखील सासरच्या आणि माहेरच्या दबावाची मानसिकताही अनुभवली असणार आहे. मग हा व्हिडिओ मैत्रिणींनो शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेंटली स्ट्रॉंग राहण्याचे काही महत्त्वाचे टिप्स सांगणार आहे. आपण मुलगी असलो म्हणजे आपल्याकडून एक अपेक्षा कायम असते की दोन्ही घरं सांभाळ, पण ही दोन्ही घरं सांभाळत असताना तिच्या मनाची काय अवस्था होते याचा कोणी विचारच करत नाही. खरं तर सासरच्या आणि माहेरच्यांची एकच अपेक्षा असते आणि ती म्हणजे दोन्ही घरं सांभाळणे. सासरचं घर जपताना आणि माहेरची माणसं सांभाळताना आपण मध्येच अडकून पडतो. तर कधी कोणाची नाराजी, कधी कोणाचे टोमणे, तर कधी सायलेंट ट्रीटमेंट. अशा अवस्थेमधून आपला आत्मविश्वास हा हळूहळू कमी व्हायला लागतो. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आपण या दोन्ही कुटुंबाला जोडणारा पूल आहोत आणि हा पूलच जर तुटला तर ही दोन्ही कुटुंब उभी राहू शकणार नाही. आपल्याला समस्या नाही तर पर्स्पेक्टिव्ह शोधावा लागणार आहे. दबाव म्हणजे अपेक्षा असणं. आपण कधीच चुकीची कृती करत नाही, पण काही परिस्थितीमध्ये आपला दृष्टिकोन हा आपल्याला बदलायला हवा. लोक काय म्हणतील यावरती आपला मुळीच कंट्रोल नसतो, पण त्या बोलण्यावर आपण कसं रिॲक्ट करतो हे मात्र 100% आपल्याच हातात असतं. इतरांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतः आनंदी राहणं विसरून जातो. म्हणून आपण स्वतः मेंटली प्रिपेअर असणं खूप गरजेचं आहे. तर या काही सोप्या ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा तुमच्या आयुष्यात होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे बाउंड्री सेट करा. बाउंड्री सेट करणं हा वीकनेस नसून आपली स्ट्रेंथ असते. ज्या ठिकाणी तुम्हाला अस्वस्थ वाटतंय किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला मान मिळत नाही अशा ठिकाणी तुम्ही शांतपणे प्रामाणिकपणे नाही म्हणायला शिकलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे guitl सोडा. काय होतं ना, मुलगी असो, सून असो, आई असो, आपल्यावरती guitl हे लादलं जातं. तर हे guitl आपल्याला सोडता आलं पाहिजे असं आपण शिकलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरनल व्हॅलिडेशन वाढवा. लोकांकडून तुम्हाला ॲप्रिशिएशन मिळेलच असं नाही, तर त्यासाठी तुम्ही स्वतःला अफर्मेशन द्यायला सुरुवात करा. मी स्वतः पुरेशी आहे, I am enough असं स्वतःला रोज म्हणत चला. चौथी गोष्ट म्हणजे इमोशनल डिस्टन्स ठेवा. कोणतीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका, कारण कधी कधी काय होतं की परिवारातली एखादी व्यक्ती फ्रस्ट्रेशन असते आणि त्यामुळे ती काही गोष्टी बोलते आणि त्या आपण मनाला लावून घेतो आणि आपला दिवसही त्याच रीतीने पार पडतो. म्हणून शक्यतो अशा गोष्टी मनावर घेऊ नका. आणि शेवटची गोष्ट म्हणजे डेली तुम्ही मेंटल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी प्रॅक्टिस करा. रोज 10 मिनिटाचा वेळ काढा आणि आपल्या हृदयावर हात ठेवून मी शांत आहे, माझ्या भावनांवर आणि माझा आत्मविश्वास हा मी कोणाच्याही हातात देणार नाही अशा पद्धतीचे पॉझिटिव्ह अफर्मेशन हे तुम्ही स्वतःशी बोलत चला, सेल्फ टॉक हे करत चला. फक्त कोणाच्या घराची सून, एखादी मुलगी किंवा आई हे नंतरची गोष्ट आहे, पण तुम्ही पहिले परिपूर्ण व्यक्ती आहात. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला आदर द्यायला शिकता, ज्यावेळेस तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला शिकता, त्यावेळेस त्यामुळे हळूहळू आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला लागते. स्ट्रॉंग महिलेसाठी प्रेम असतं, पण वीक महिलेसाठी फक्त मागण्या असतात. आजपासून ठरवा आणि एक निर्णय घ्या, कोणासाठी नाही तर मी स्वतःसाठी मानसिकतेने मजबूत होणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, कमेंटमध्ये मी मजबूत स्त्री आहे असं लिहायला विसरू नका. धन्यवाद.